हा, बोला ना.
हा पवन भाऊ बोला, काय म्हणत होते?
ते रिझल्ट चांगला आहे त्याच्यावाला, गार्निशपणा आणि टवटवीतपणा, मररोग बी नाही त्याच्यात. पाणी नाही सोडलं तरी पण त्याला गार्निशपणा चांगली आहे.
हो का? तिथं आपण ते मायक्रोरायझा वॅम टाकला होता आणि प्लांट DC spray.
हो. हां हां.
अच्छा, म्हणजे
आता तो चांगला वाटला ना, म्हणजे इकडं पाणी ओढलं तरी पण तो झाड टवटवीत नाही दिसत आणि तिकडे पाणी सोडायचं आहे तरी पण टवटवीत दिसून राहिला ते.
अच्छा, टवटवीत आहे ना?
हा, आणि मररोग नाही तिथं आणि फूट पण चांगली आहे तिथं झाडाले.
अच्छा, फूट चांगली आहे ना?
हा, फूट चांगली आहे. पाणी वाटल्यास मी आज तिथं स्प्रिंकलर घुमवणार आहे. तरी पण तिथं म्हणजे असे गार्निश पण फूट चांगली ना, असा टवटवीत दिसून राहिला, हिरवं कंच बिलकुल.
ओके, ठीक आहे ना. ओके ओके ओके, ठीक.
नाही नाही, समजून राहिला ना समोर त्याचीवाली प्रक्रिया वेगळीच राहील ना, त्याची जो विदाऊट हे आहे प्लांट तो वेगळाच रिझल्ट दाखवून, कारण की आता झाडाची क्वालिटी समजून राहिली ना.
हां, बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि ते कसं आहे, फुलापासून जेव्हा गाठी बनतात ना, याच्यामध्ये मजबूती जास्त राहते या गाठीमध्ये, म्हणजे असा घट्टपणा राहते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि आपल्याला तेच पाहिजे किंवा जेवढा घट्टपणा राहणार तेवढा वजन वाढते आणि वजन वाढलं का आपल्याला रेट 100% जास्तच भेटणार.
ही फवारणी अशी आहे नाही का याच्यावर काढून टाकलीस ती मार्केटमध्ये बोलवान दिले म्हणजे 15 मिनिटं पहिले चालू होईल पाणी नंतर,
हां हां हां,
तरी पण त्याची वाली क्वालिटी आणि इकडली क्वालिटी वेगळी वाटून राहिली.
बिलकुल बिलकुल
तेवढा भाग काही ओला झाला आहे त्याच्यामध्ये तर अजून गार्निशपणा जास्त दिसून राहिली.
बिलकुल बिलकुल. चला, ओके पवन भाऊ, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
हा, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.